काय डिग्री डिप्लोमा अपूर्ण आहे? नोकरीच्या ठिकाणी प्रमोशन होत नाही, डिप्लोमा पूर्ण करायचा आहे पण रेग्युलर कॉलेजला जाता येत नाही. आपण दैनंदिन काम करत करत आमच्याकडे एक्सटर्नल डिग्री व डिप्लोमा मान्यता प्राप्त विद्यापीठातून पूर्ण करून आपलं स्वप्न साकार करू शकता. तर आजच संपर्क साधा. इंजिनिअरिंग युनिव्हर्स एज्युकेशन इन्स्टिट्यूट, दुसरा मजला, वरद प्लाझा, बारामती सहकारी बँकेच्या वर, नारळीबाग, फलटण, जिल्हा सातारा. संपर्क 9021741399 आणि 8766973726.
अनुसूचित जाती SC महिला 10 ग्रामपंचायती पुढीलप्रमाणे आहेत: वेळोशी, शिंदेनगर, गुणवरे, खुंटे, राजुरी भवानीनगर, निंबळक वाजेगाव, आसू, दालवडी, माळेवाडी, मिरेवाडी, दालवडी. आणि SC खुला ह्याच्यासाठी 9 ग्रामपंचायती आहेत: जिंती, पवारवाडी, गोखळी, मुंजवडी, सरडे, निंभोरे, विंचुर्णी, हनुमंतवाडी आणि खामगाव. नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांच्यासाठीच्या 18 ग्रामपंचायती वाचून दाखवतो. वाघोशी, भाडली बुद्रुक, सोनवडी बुद्रुक, आदरकी बुद्रुक, तांबवे, नाईकबोमवाडी, टाकूबाईची वाडी, मलवडी, पाडेगाव, शेरेशिंदेवाडी, बोडकेवाडी, जोर वाखरी, जोर कुरवली, झडकबाईची वाडी, साठे, ठाकूरकी, मिरगाव आणि उपळवे. तर 17 ग्रामपंचायती OBC खुल्यासाठी आहेत. त्या आहेत हिंगणगाव, काशीदवाडी, शेरेचीवाडी, ढवळ, विठ्ठलवाडी, राजाळे, तरडप, मठाचीवाडी, तरडगाव, रावडी बुद्रुक, धुमाळवाडी, शिंदेमाळ, उळुंब, वाखरी, कुसूर, धुळदेव, खडकी आणि परहर खुर्द. खुल्या प्रवर्गासाठी महिलांसाठी आरक्षित ग्रामपंचायती आहेत सांगवी, भिलकटी, खटकेवस्ती, कुरवली खुर्द, सासकल, आळजापूर, कुरवली बुद्रुक, दत्तनगर, वडले, चौधरवाडी, विडणी, टाकळवाडे, अंद्रुड, खराडेवाडी, कापशी, आरडगाव, रावडी खुर्द, काळज, ताथवडा, तडवळे, मिरडे, चव्हाणवाडी, चांभारवाडी, वाठार निंबाळकर, जाधववाडी, आसू, सासवड, फरांदवाडी, मिरेवाडी, कुसूर, कोराळे, डोंबाळवाडी, गाडगेमाळा, ढवळेवाडी, निंबोरे, पिराचीवाडी, मानेवाडी, दऱ्याचीवाडी, गोळेगाव, परहर बुद्रुक, बरड आणि गोळेवाडी. आणि खुला प्रवर्ग सर्वसाधारण खुला ह्याच्यासाठी 38 ग्रामपंचायती ज्या राहतात त्या आहेत सोनगाव, सस्तेवाडी, जावळी, गिरवी, झिरपवाडी, पिंपळवाडी, सुरवडी, बारडी खुर्द, होळ, आदरकी खुर्द, वडगाव, कापडगाव, सोनवडी खुर्द, कोळकी, मुरुम, दुधेभावी, बीबी, कांबळेश्वर, पिंप्रद, आलगुडेवाडी, शेरेचीवाडी, हिंगणगाव, तिरकवाडी, नांदल, फडतरवाडी, कोरेगाव, वडजल, तावडी, जाधववाडी, फलटण, मुळीकवाडी, घाडगेवाडी, जाधवनगर, सावंतवाडी, माझेरी, ढवळ, शिंदेवाडी, सोमंथळी, सालपे आणि निरगुडी.
धन्यवाद.
स्वप्न मोठं आहे, मग तयारीही तशीच हवी. महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त योद्धा career academy, Phaltan. Maharashtra police, Indian army, BSF, CRPF, CISF, ITBP आणि विविध भरतीसाठी 100% प्रशिक्षण. 24 तास अभ्यासिका, अनुभवी शिक्षक वृंद, 400 मीटरचे सुसज्ज मैदान, दोन वेळा मैदानावर कठोर प्रशिक्षण, दर आठवड्याला डेमो टेस्ट. तुमचं यश आमचं ध्येय. योद्धा करिअर अकॅडमी. मर्यादित प्रवेश. आजच नाव नोंदणी करा.